लोकांना वाटतंय हा काय नुसतं फिरतोय, ट्रेक करतोय, वेळ घालवतोय, पण नाही राव, ही माझी जगायची पद्धत आहे. निसर्गात, डोंगरात, पाण्यात, ढगात, हेच तर खरं माझं जगणं आहे आणि हेच जगणं मी माझ्या व्हिडिओतून दाखवायचा प्रयत्न करायला लागलोय. चला मग, तुम्ही पण सुरू करा माझ्यासोबत व्हर्च्युअल ट्रेकला.
45 मिनिट लेट झालाय बरं.
माझ्यामुळे आज आमच्या ट्रिपला आहे ना, खूप उशीर झालाय.
तुम्हाला तर माहिती आहे, कांड आणि आपलं लई जुनं नातं आहे असं. म्हणजे मी तरी इतक्या वेळ म्हणतच होतो की एवढं स्मूथ ट्रिप कसं काय चाललंय, कुठला कांड कसा काय झाला नाही, तर कांड झालेला आहे.
7-8 किलोमीटर आहे. आप जाओ आगे, मैं आता हूँ.
देवाने ठरवलंय वाटतं की याचा एक सुद्धा या मान्सूनचा ट्रेक आहे ना, तो फेलच घालायचा आणि हे नेहमी घडायला लागले आता.
भाई, बहुत खतरनाक ट्रेक है, मत आओ. अभी तो जाना ऊपर है, ये तो अभी हम नीचे उतरे हैं, अभी और शुरुआत है ये.
दोन वेळा स्लिप झालोय, पण अस्सल सातारकर आहे, काळ्या मातीतला आहे. लाल माती.
हे ट्रेक म्हणजे यार, पार माझी वाट लावलाय आणि पण माझा ड्रीम होता, ड्रीम होता माझा.
तुझ्या भावना पोचल्या. तर नमस्कार मित्रांनो, काय म्हणताय? गुड मॉर्निंग. सगळे बरे असाल नक्कीच. तर आज कुठे जाणार आहे आपण, हा प्रश्न पहिला पडला असेल तुम्हाला. तर आज आपण जाणार आहे सावळ्या घाटाकडे. जसं मी पोस्ट टाकली होती, तुम्ही इंस्टाग्रामवरती बघितलं असेल, तर ताम्हिणी घाटामध्ये सावळ्या घाट नावाचं एक प्लेस आहे, तर आपण आज ते एक्सप्लोर करणार आहे. मी फर्स्ट टाइम जातोय आणि आज आपल्यासोबत आहेत हे सगळे. मी सगळ्यांसोबत ओळख करून देतो एकेकांसोबत. हा दिनेश आहे, हा पण आपल्यासोबत पहिल्यांदा येतोय आज. हा आहे प्रशांत, हा पण आपल्यासोबत म्हणजे या मान्सूनच्या ट्रेकमध्ये पहिल्यांदा जॉईन करतोय. आणि हा आहे वैभव, हा सुद्धा आपल्याला पहिल्यांदा जॉईन करतोय. सूर्यकांत, हा आहे सूर्यकांत माझा. आणि हा महत्वाचं इंट्रोडक्शन द्यायचं म्हणलं तर लास्ट टाइम मी सांगितलं होतं की माझा लहानपणीचा मित्र पंकज आपल्याला जॉईन केला होता. माझा तो शाळेतला लहानपणीचा मित्र आहे, तसाच हा पण माझा शाळेतला लहानपणीचा मित्र आहे. सो याला मी घेऊन जातोय. आणि अजून आहे विकास, याला तर तुम्ही बघितलं असेल लास्ट व्लॉग मध्ये आणि लास्ट व्लॉग बघितला असेल तर नक्की चेक करा.
मला माझा व्हिडिओ रॉ ठेवायचा आहे. कोणताही क्षण मिस होऊ नये म्हणून मी जसं तसं दाखवायचा प्रयत्न करेन.
तर पौडगाव आता आपण क्रॉस केलेलं आहे आणि पौडगावाच्या गावाच्या आपण आता थोडंसं पुढं आलोय, एक 4-5 किलोमीटर पुढं. आता 7:15 वाजलेत. आपण 6:30 वाजता ट्रिप ऑन केली होती चांदणी चौकाकडून. तर चांदणी चौका मार्गे भुगाव, पौड या रोडने आपण ताम्हिणी घाटाकडे जातोय. आज लवकर निघायचं कारण हेच होतं की आज रविवार आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपण प्रत्येक ट्रेक हा शनिवारी करतो, कारण की रविवारचा आराम आपल्याला प्रॉपर भेटावा. पण आपल्यासोबत जे नवीन लोक आज जॉईन झालेत, त्यांना आजच सुट्टी होती रविवारी आणि सुट्टी असल्यामुळे आज आपण रविवारी जायचा पहिल्यांदा प्लॅन करतोय. तर ट्रॅफिक आज लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे आम्ही असा डिसिजन घेतला की आपण आज आहे ते लवकर निघायचंय. सिटी लवकर सोडली तर ट्रॅफिक कमी लागणार आहे आणि आज काही ट्रॅफिक लागलेलं नाही आतापर्यंत तरी आम्हाला. तर आता पुढे बघूयात, त्यामुळे आपण आज लवकर निघायचं डिसिजन घेतला होता.
आज जायचं आहे सावळ्या घाटाला. ठिकाण तसं नवीन आहे, अनोळखी आहे, पण ओळखीचे चार लोक सोबत असले की अनोळखी ठिकाण पण चांगलंच वाटणार आहे. आजचा दिवस मस्त जाणार आहे, कारण की माझ्यासोबत आहेत माझे ते ओळखीचे चार मित्र आणि त्या मित्रांसोबत आजचा दिवस अविस्मरणीय होणार हे नक्की. त्यामुळेच क्षणांचाही विलंब न करता आम्ही निघालो या ट्रिपला आणि बघतोय हे निसर्ग सौंदर्य. बरं, माझ्या व्हिडिओतून भारी सिनेमॅटिक शॉट मिळणार नाहीत ना मोठ्या मोठ्या इफेक्ट्स असणार आहेत, कारण मी सगळं जसं तसं दाखवतो. हा ट्रेक आहे खरा, पण ह्याच्या मागे एक आयुष्य आहे. जसं मी जगतोय तसंच दाखवतोय. नो फिल्टर, नो ड्रामा, फक्त खरं आणि खरं, जे डोळ्याला दिसतंय तेच दाखवणार.
तुम्हाला तर माहिती आहे, कांड आणि आपलं लई जुनं नातं आहे. असं म्हणजे मी तरी इतक्या वेळ म्हणतच होतो की एवढं स्मूथ ट्रिप कसं काय चाललंय, कुठला कांड कसा काय झाला नाही, तर कांड झालेला आहे.
कांड काय?
आमच्या <laughs> वैभवच्या टायर आहे पुढचं, हा, वैभवच्या गाडीचं टायर, पुढचं टायर ना बहुतेक पंक्चर आहे किंवा हवा वगैरे गेली असेल, माहित नाही.
गाडीच.
आता आम्ही इथं एका गावामध्ये आलो इथं आणि इथं एक दुकान सापडलंय आम्हाला, तर पण दुकान बंद आहे सध्या. आम्ही कॉल करतोय, कॉल उचलत नाही येते. किती वाजता ओपन होणार आहे माहित नाही. 8:15 वाजलेत, कारण मे बी 9च्या दरम्यान ओपन होईल.
ट्रेक सुरू व्हायच्या आधीच गाडीनं हात टेकले.
7-8 किलोमीटर आ गए, आप जाओ आगे, मैं आता हूँ.
पंक्चर होऊन मुळातच हाफ झालती ती. आम्ही म्हटलं गाडी थांबली तरी आम्ही नाही थांबणार.
एक तास अजून लय वेळ लागतो एक तास म्हणल्यावर.
आमचं टार्गेट म्हणजे डोंगर, नाहीतर गावच्या पाठीवर
एक तास म्हणाले ते.
माझी गाडी आहे भाई ती.
फोटो तरी.
म्हणजे लग्न नाही करणार होय आता?
माझी गर्लफ्रेंड काय म्हणते माहिती का? सेकंड वाईफ आहे तुमची, तिला अजिबात बदलू नका. एक वेळ मला बदला, पण तिला बदलू नका.
असं वैभ्याला मागं टाकूनच आम्हाला पुढचं ठिकाण बघायला जावं लागलं.
निवेगावच्या थोडं पुढे आल्यानंतर ना आपल्याला इथं जय मल्हार नावाचं एक हॉटेल दिसणार आहे. या इथं ते हॉटेल आहे आणि आपल्या त्या हॉटेलच्या एक्झॅक्ट राईट साईडला जायचं आहे आतमध्ये. तर अंधारबनला जायचा रोड आणि सावळ्या घाटाकडे जायचा रोड सेम रोड आहे. तर आपल्याला या साईडला जय मल्हार हॉटेल पासून राईट साईडला आतमध्ये जायचं आहे.
थोडंसं पुढं आल्यावर ती जागा आम्हाला दिसली, जी आम्ही मॅप आणि यूट्यूबवरती बघितली होती. आम्हाला इथून आतमध्ये जायचं आहे, पण आम्ही जाऊ शकत नव्हतो, कारण की वैभव मागच्याच गावामध्ये. आता आपल्याला त्याची वाट बघावी लागेल.
वैभवची गाडी पंक्चर झाली ना, म्हणून त्यामुळे इथं थांबलोय आपण. आणि तो येईपर्यंत इथं थोडं थांबून मोबाईल वगैरे चार्ज करून घेतो, कारण की आता जवळजवळ 2-2.5 तास झाले आपण ट्रॅव्हल करतोय आणि मोबाईलचं चार्जिंग पण थोडं कमी आहे. तो येईपर्यंत मग मोबाईल वगैरे चार्ज करून घेऊ. आम्ही इथे ज्या वळणावरती आपल्याला आतमध्ये जायचं आहे तिथे थांबलेलो आहे. तो आला की मग आता निघूयात आपण पुढं.
काढला होय? किती पंक्चर निघाले?
काहीच नाही निघालं.
मग फक्त हवा?
हा, हवा नाही, थोडस क्रॅश झालं होतं म्हटलं, त्यातून हवा निघाली.
तुझ्यामुळे 40-45 मिनिट लेट झालाय बरं का.
माफ करा, माझ्यामुळे आज आमच्या ट्रिपला आहे ना खूप उशीर झालाय, कारण ही जी माझी गाडी आहे, भावाने दिलेली गिफ्ट आहे, माझी दुसरी बायको भावाने दिलेली गिफ्ट आहे.
दुसरी बायको, दुसरी बायको.
हे नाही ना, ही प्रत्येक वेळी ऐन वेळी काही ना काहीतरी घोड करते.
चला, आले सगळे एकत्र. जायचं आता इथून पुढं. आता इथून फक्त 1च किलोमीटरवरती ते ठिकाण होतं जिथं आम्हाला गाडी पार्क करून तिथून आपला ट्रेक चालू होणार होता.
हे बघा, आपण जेव्हा त्या जय मल्हार हॉटेलपासून पुढे येतो ना, या इथं असं आपल्याला एक बस स्टॉप दिसेल. तर या बस स्टॉपपासून ना या इथं आता बोर्ड लावलेला आहे, आपल्याला इथून आतमध्ये सावळ्या घाटाला जायचंय आणि हा सरळ रस्ता जातो तो अंधारबनला जातो. तर आपल्या या बोर्डपासून आता आतमध्ये जायचंय. हे बस स्टॉप असेल तुमच्यासाठी साईन पॉईंट. या बस स्टॉपच्या एक्झॅक्ट शेजारून आपल्याला आतमध्ये जायचंय चालत.
सावळ्या घाटामध्ये आतमध्ये आलं ना, 50 रुपये पर पर्सन घेतात तिथं आणि पार्किंगची एकदम प्रॉपर व्यवस्था आहे.
मध्ये आरओचे वॉटर प्यायला
तर तिथून जेव्हा आपण आतमध्ये येतो, इथं असं असं थोडंसं घर दिसणार आहे आणि इथं आपण गाडी पार्क करू शकतो. आणि इथून पुढं आपल्याला कोणतंच शॉप किंवा कोणतंच गाव, घर असं काही दिसणार नाही आहे. तर आपल्याला पाणी वगैरे काय असेल तर आपण इथूनच हे करू शकता. या इथे एक पाण्याची टाकी आहे, मी तुम्हाला ते दाखवतो. तर इथून आपण पाणी असं घेऊ शकता. तुम्ही बघू शकता इथं असं प्रशांत मागे पाणी भरतोय. तर त्या पाण्याच्या टाकीमधून आपण पाणी वगैरे घेऊनच इथून पुढे जायचं, कारण इथून पुढे तुम्हाला कोणतंच शॉप किंवा कोणतंच घर, दुकान, गाव काहीच नाही दिसणार आहे. इथून पूर्ण आपला ट्रेक चालू होतोय. तर इथून सगळं तुम्हाला पाणी वगैरे जे काय असेल, किती लागतं तुम्हाला दिवसभरासाठी, तेवढं पाणी घेऊन कॅरी करूनच मग आपल्याला पुढे जायचं आहे.
तोरणा चढलेलो आहे आम्ही.
हां, आणि ते पण फेब्रुवारी महिन्यात, ते बी फेब्रुवारी महिन्यात.
काय त्यानंतर तो कुठला साताराचा गड, साताराचा गड कुठला आपला वासोटा, 3.5 किलोमीटरचं ट्रेकिंग केलंय आम्ही.
अजिंक्य तारा वासोटा, हा बामनोलीचं.
एवढी उडूस आहे हे सावळा घाटामध्ये येताना.
मी सगळं रॉ ठेवणार आहे, जशाच तसं दाखवायचा प्रयत्न आहे हा. फिल्मी काहीच नसणार आहे याच्यामध्ये.
नशीब कुठं घोडं खाल्लंय तेच समजेना झालंय. मागच्या ट्रिपला पण गेलो, पाऊसच गायब. या ट्रिप आता यावेळेस लवकर आलो, वातावरण पण जमले, पण पावसाचा थेंब नाही. अरे काल कसला पाऊस पडलाय पुण्यामध्ये, ते बघूनच जरा वाटलं होतं की ठीक आहे बाबा आपण रविवारी जातोय, जरा सार्थक होईल त्या गोष्टीचं, म्हणून शनिवार सोडून रविवारी यायला लागलो, परत पाऊस गायब. म्हणजे देवाने ठरवलंय वाटतं की याचा एक सुद्धा या मान्सूनचा ट्रेक आहे ना तो फेलच घालायचा, आणि हे नेहमी घडायला लागले. आता पाऊस चालू झाल्याशिवाय ना घरच सोडायला नाही पाहिजे.
हे बघा, यांना वाटतं व्हिडिओ काढतोय म्हणजे सगळं जे डोळ्यांना दिसतं ते सगळंच व्लॉगमध्ये मी लोकांना दाखवायला पाहिजे, हाच त्यांचा अट्टहास असतो.
तू बघ की मी दाखवतो की लोकांना. ते आता अजून इथं काय दगड पडले ते काय दाखवायचं.
पण त्यांना काय माहिती आहे इतकी मोठी क्लिप मी दाखवू नाही शकत.
इथं कन्स्ट्रक्शन चालू आहे कसलं तर, प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. ते तू पण ते प्रशीलचाच व्हिडिओ बघितला बहुतेक. तू म्हणत नव्हता का त्यांनी रिबीन वगैरे बांधत? हा, ते प्रशील, त्याचं नाव सायको प्रशील नाव काय तर त्याचं. होय होय, रिबीन बांधून. हा, त्यांनी एडा वीकडेज मध्ये आला होता. म्हणजे त्यांनी कुठे? अरे हा, ही रिबीन त्याचीच आहे बघ. प्रशील भाऊ, तुमची रिबीन सापडली बरं का इथं.
ते प्रशील म्हणून एक जण आहे, त्यांनी वीकडेज मध्ये आला होता, जेव्हा हे रस्ता जास्त म्हणजे लोक इकडे जात नव्हते, त्यावेळेस त्यांनी ते रिबीन बांधत गेले.
आता तुम्हाला वाटत असेल हे काय दाखवतोय, अरे पण ही तर ट्रिपची मजा आहे.
प्रत्येक 50 मीटरला एक रिबीन बांधलेली, तेव्हा रस्ता माहित नव्हता म्हणून.
जे आम्ही बोलतो, जे आम्ही अनुभवतो तेच तर
नाग्याला माहित आहे आपली प्रॉपर्टी कुठे कुठे.
ट्रेकिंग मध्ये जाता नाही.
दाखवायचं आहे.
नागे अकाउंट रखता है मेरे प्रॉपर्टी का सब,
हा तर आहे माझ्या व्हिडिओचा रॉनेस की मित्रांच्या गप्पा कशा रंगतात.
उनको बताने की जरूरत नहीं है,
मतलब तेरा दो नंबर का धंधा भी उसके पास है क्या?
बनने की जरूरत नहीं है.
सब उसके पास है, सब उसके पास है, सब वो करता है.
हाँ, सेटिंग मीटिंग जो है.
नागे पलटी मारे तो तना 2 मिनट में कंगाल राइट हैंड है, कंगाल राइट राइट हैंड है.
हाँ, मैं 2 मिनट में मैं जैसा था वैसा फिर से जॉब को <laughs> सब नहीं, लेफ्ट है.
ट्रेक सुरू झाल्याला काय आता फक्त 10 मिनटं झाली असतील आणि डोळ्याला जे दिसलं ते भन्नाटच होतं. समोर खूप सारे डोंगर आणि दरी, आणि दरीमध्ये साठलेलं ते ढगांचा फड. वाटलं की बसावं इथंच, पण म्हटलं अरे सावळ्या घाटाचं लक्षात ठेवलं आहे आपण, मग कसं काय थांबायचं, निघालोच पुढं.
गरमी वाढायला लागली, वाजलेत 10:30. पावसाचा अजूनही काही पत्ता नाही आहे. अजून 10 मिनटं पण नाही झाले चालून. फोटो वगैरे काढले, थोडे व्हिडिओ काढले. पाऊस नाही, धुका नाही, हवेत गारवा नाही आहे, वारा आहे थोडं फक्त, पण चालल्यामुळं आणि पाऊस नसल्यामुळं गरमी जास्त आहे. तर पावसाची वाट बघायला लागलो आम्ही. आता इथून आपल्याला खाली उतरायचं आहे, असं खाली उतरायचं सेक्शन आहे. आता पण असं प्लेन रस्ता होता, तेवढं चालून झालं आपलं, आता आपल्याला खाली उतरायचं असं.
परत वैभ्या पडला, हां घसरून पडला, गुडघ्याला लागलं होतं त्याच्यामुळं आम्हाला इथं थांबावं लागलं. आम्ही आजूबाजूचा परिसर बघितला तोपर्यंत तो रिलॅक्स होत होता. आम्ही प्रयत्न केला की तो लवकर बरा व्हावा यावेळेस, कारण त्याला सोडून आम्ही पुढं जाऊ शकत नव्हतो. ऑलरेडी गाडी पंक्चर झाल्यामुळं त्याला मागच्या गावामध्ये सोडून आम्ही पुढं आलो होतो.
छोडो मतलब छोड़ने का,
पण आता ट्रेक स्टार्ट झाला आहे, त्याला सोडून जमणार नव्हतं, म्हणून आम्ही त्याला रिलॅक्स व्हायला थोडा टाईम दिला.
चल फिर
आणि जेव्हा त्यांनी सांगितलं की ठीक आहे मी येऊ शकतो, मग आम्ही त्याला घेऊन पुढं निघालो होतो. सातारचा वाघ उठला होता. सातारच्या वाघाला म्हणलं, वैभ्या तू पुढं चल बरं, मी तुझ्या मागणं येतो. आणि वैभ्या उतरायला चालू केला. तसा हा ट्रेक वेगळा आहे थोडा. पहिला चढायचं नाही आहे, पहिला खाली उतरायचं आहे. मग कुठं एक डोंगर संपतोय आणि पहिला डोंगर संपल्यानंतर चालू होणार आहे दुसरा डोंगर, ज्याला आपल्याला चढायचं आहे आणि मग परत खाली उतरायचं आहे. मग येतो सावळ्या घाट. पण या दोन डोंगरांच्या मध्ये डाव्या बाजूला आहे तो एक वॉटरफॉल. आधी मला याचं नाव माहीत नव्हतं, मग मी इंटरनेट मावशीची मदत घेतली. मावशीला म्हणलं, मावशी हे खाली पडायला लागले ते काय हो? मग मावशीने मला सांगितलं, बाळा हे रिंग वॉटरफॉल आहे, जे तू फक्त रील्समध्ये बघितलं आहे, समक्ष नाही. तर तू आता जा खाली आणि बघ रिंग वॉटरफॉल.
आत्ता तुम्ही असं मागं बघू शकत असाल, थोडे आत्ता ढग असे क्लाउड गॅदरिंग व्हायला लागले. अपेक्षा आहे की पाऊस येईल. थोडंसं खाली उतरल्यानंतर ना इथं असं ते एक छोटंसं कुंड दिसलं मला, पाण्याचं टाकं आहे, मे बी पाण्यासाठी वगैरे वापरत होते. मी असं ऐकलं होतं की सावळ्या घाट पहिल्यांदा म्हणजे आधीच्या काळामध्ये जेव्हा वापरात असायचं तर ते दळणवळणासाठी हा घाट वापरला जायचा. पण तो मागच्या काही वर्षामध्ये म्हणजे जास्त काही लोकांना माहीत नव्हता, पण मागचे 2-3 वर्ष आता येणं जाणं चालू आहे. आता तरी मी जसं बघितलं आपण सगळीकडे बोर्ड वगैरे लावलेले आहेत, रस्त्याचा मार्क लावलेला आहे, त्यामुळे पूर्ण इझी झालं आहे. हेच मागच्या 2 वर्षाखाली रस्ता वगैरे काही माहीत नव्हता, सो रिबीन लावून वगैरे आपण बघितलं असेल तुम्ही जर व्हिडिओ यूट्यूबवरती वगैरे तर तसं जायचे, पण आता एकदम इझी झालं आहे. आता हात आलू नको, तसंच ठेव. थोडेसे पायऱ्या आहेत ना, असं एकदम निसरडा भाग आहे, असं आपल्याला खाली जायचं.
स्वतः ट्रेक करत करत, शूट करत करत काहीतरी सांगायचं एवढं जीवावर येतंय की काय सांगायचं, आणि लक्षात तर काहीच राहत नाही, कारण की बघू का तुम्हाला सांगू समजतच नाही. म्हणून यावेळेस मी व्हॉइस ओव्हर करायचं ठरवलंय. आता आपण पहिला डोंगर पूर्ण खाली उतरलोय आणि दोन डोंगरांच्या मधला जंगलचा पॅच सुरू झालाय आणि ह्या जंगलचा पॅच आपल्याला नॉर्मल चालत पार करायचा आहे.
ये बाबा तू ये पहिला.
दोन वेळा स्लिप झालोय, पण अस्सल सातारकर आहे, काळ्या मातीतला, लाल मातीतला, रांगडा गडी आहे,
जो हा अस्सल सातारकर आहे जो खाली यायला घाबरायला लागलाय.
रांगडा गडी आहे.
हां, आता म्हणजे सगळं बाजूला राहू द्या, कारण सुरू झाला होता जंगलातला तो पॅच. काय सांगू राव, एकदम शांत, ना फोनची गडबड ना शहराचा आवाज, फक्त पक्ष्यांची कुजबूज आणि पायाखालून खसखसाट वाऱ्याचा आवाज.
सोड पूर्ण त्याला खूर कर टोचाय.
मन अगदी रमतंय बघा इथं. एकदा इथं आलो की वेळ म्हणजे काय असं तसं विसरायलाच होतं एकदम.
ये बाप रे भाई, बहुत खतरनाक ट्रेक है, मत आओ. अभी तो जाना ऊपर है, ये तो अभी हम नीचे उतरे हैं, अभी और शुरुआत है ये. क्या बात.
हा
ऍक्च्युली बघितलं का ना आपण, हे बघ ते जे डोंगर दिसतंय का, ते डोंगर उतरलो आपण आणि आता परत चढायचं आहे.
बघ की आताच आहे.
माहित नाही, पण आणखी तिथपर्यंत परत जायचंय.
ते उतरलो एवढं डेंजर वाटायला की आपण तेवढा मोठा डोंगर उतरलो, टेन्शन याचं यायला लागलं की आता परत ते चढायचं, किती उतरायचं ते माहित नाही, पण रिटर्न जाताना तेवढा डोंगर चढायचा अजून.
किती उतरायचं ते माहित नाही. उद्या चला, उद्या
खतरनाक आहे भाई.
तो म्हणतोय इकडनं आता आला असतं डायरेक्ट उडी टाकायची ना सुप करून, जय हनुमान.
मी काय म्हणालो, इथे चार पोरं पण आहेत, एक बॉल ऍडजस्ट करू, बॅट तर आपल्याकडे आहे, एक एक मॅच होऊन जाईल आपली.
बॅट बॉल खेळायला. बापरे, थकून घाम यायला लागलाय. दिनेश, काय म्हणायचं तुला ट्रेक बद्दल?
हे ट्रेक म्हणजे यार पार माझी वाट लावलाय.
आणि पण माझा ड्रीम होता, ड्रीम होता माझा सावळे घाट.
तुझ्या तुझ्या भावना पोचल्या आहेत.
वाचून काय बोलू सांग आता.
त्याला विचारू, ह्याच्यामुळं ना त्याचा गुडघा तुटलाय, गाडी पंक्चर झाली आहे. मेन रिॲक्शन याचं घेण्यासारखं आहे. कसं वाटायला लागलं?
भाई, जवळजवळ 1-1.5 वर्षानंतर आम्ही ट्रेकिंग करतोय आणि आज खूप खतरनाक गोष्टी आमच्या बरोबर घडल्यात. पहिली गोष्ट, माझी गाडी पंक्चर झाली. त्यानंतर माझा पाय मुरगळला. मस्ती अंगात मस्ती, दुसरं काय. मित्र काही मोकळे सोडणार, मागं लागून मागं लागून ढकलून ढकलून पुढे घेऊन आलेत. आता वाटतंय मस्त, कारण कॉर्पोरेट लाईफ मध्ये काम करून रोज 9 ते 5 काम करून 1.5 वर्षानंतर ज्यावेळी बाहेर पडतो त्यावेळी अंगातले पूर्ण जे दुःख नाही, जे अंगातली मस्ती आहे ना मस्ती, ती मस्ती सगळी इथं उतरते.
दुःख.
माज माज
माज आणि मस्ती.
तर पाय टेकवायचं, काय होत नाही, पुढे जात नाही. मी धरलोय, जात नाहीस खाली, का लांब नाही गेलीस तर काय प्रॉब्लेम नाही.
असं म्हणून कसं चालतंय काय?
नाही नाही, इथं तटेल ना, उघड झाडं खराब होतील, चांगले झाडं मोडतील. इथं पाय ठेव का, ठेव इथं बिंदास पाय. हा बघ आता कसं.
इथून थोडा ना जास्तच निसरडा पॅच आहे असा, म्हणजे आता आपण पायऱ्यावरून उतरलो त्यापेक्षाही थोडा जरा जास्त आहे. दगड वगैरे कमी आहेत आणि असं जरा स्लिपरी आहे, माती वगैरे आहे. सो एकमेकांचा हात वगैरे धरूनच असं मला उतरावं लागेल. मी आता हे उतरतायत तोपर्यंत थांबलोय, मग हे उतरले की मग मी शूट बंद करून मलाही मग मी हात वगैरे पकडून असं खाली उतरून जातो. येऊ दे बाबा, येऊ दे पाऊस, पावसाची वाट बघा. नाचा नाचा पाऊस आला, नाचा, अंगाला लागू दे, त्याशिवाय काय नाही. तोपर्यंत विश्वास ठेवत नाही मी. वैभ्या, काठी ठेवून दोन्ही हातात टेकून उतर की, उतर.
चष्मा काढ की इथं पण स्टाईल पाहिजे.
मातीतला आहे म्हण सातारकर, बघ कसं आहे. हे लाव तू गाणे, लाव तू, तुला ह्याच गाण्याचं मोटिवेशनची गरज आहे भाऊ. घाम बघ कसा आलाय, घाम बघ.
इथं येऊन असं वाटायला लागलंय ना माझे शब्द लागतायत ना गोंधळ, फक्त दिसतंय ते झाड, वारा आणि मनातली शांतता. या जंगलातला पॅच म्हणजे मेडिटेशनच चालू आहे. चालता चालता मेडिटेशनच म्हणायचं याला. गावातलं सगळं टेन्शन बाजूला ठेवलंय आणि जंगलात आलो. आणि जंगलात आलो की विचार बी म्यूट होतात, मन शांत, पाय चालू, हेच खरं ट्रेकिंग.
Rikam Tekda.
Rikam Tekda Vlogs नावाचं चॅनल आहे.
अरे ना आहे का?
ट्रेकडा हो, Rikam Tekda Vlog.
हां, इथं बी थोडं प्रमोशन हाणलंच.
इथं आवाज आलाय धबधब्याचा, ये बघू, व्ह्यू दिसतोय इथं मला. हो हो हो, ते देवकुंड आहे बघ. होय, याचं नाव मी विसरलो, तो आहे तो देवकुंड आहे. त्या साईडने अजून जास्त व्ह्यू दिसेल चांगला. मगाशी मी वरून धबधबा तो दाखवला होता ना, त्याच्या आम्ही फ्रंट साईडला आलो, तर इथून जरा जास्त चांगला व्ह्यू आणि जो धबधबा असा दरीमध्ये कोसळतोय तो व्ह्यू दिसतोय वरून. आणि खूप जवळ आलोय आम्ही धबधब्याच्या. आणि त्याच्या उजव्या बाजूला जो आहे तो देवकुंड आहे. तो देवकुंड इथून असा फक्त कॉर्नर दिसतो, पण हा धबधबा पडताना खूप छान दिसतोय. मी ते तुम्हाला शूट करून दाखवतो.
गुगल मावशीचं ज्ञान भारी आहे बरं का. मावशीने सांगितलं होतं, बाळांनो हा रिंग वॉटरफॉल आहे बरं का, आणि बाजूला बसलाय ना तो देवकुंड आहे, तो फक्त पाहून जा, पोहू नका. म्हटलं मावशी तुम्ही वाट दाखवताय का वॉर्निंग देताय?
आम्ही आता वेट करायला लागलो पाऊस यायचा आणि पाऊस येणार.
आणि येणार पाऊस 100%.
अंगाला गार वारं लागलंय आता खाली आल्यानंतर. वर एवढं उकडत होतं, आता पाऊस येणार. तर हातावरती एक दोन चार थेंब पडायला लागलेत, आता पाऊस येणार म्हणजे नक्की. म्हणजे परत एकदा आनंदी आनंदगडेच्या अभूतपूर्व यशानंतर प्रीतीचं जुळजुळ पाणी परत एकदा होणार आहे. अरे चंद्या, कसं वाटायला लागलं रे?
फर्स्ट टाइमच आलोय. आत्ताच 15 दिवसाची सुट्टी टाकलो होतो. असं वाटतं की आता परत 15 दिवसाची सुट्टी टाकावी. या व्हिडिओ मार्फत माझ्या साहेबापर्यंत फक्त एक मेसेज जाऊ दे, म्हणजे 15 दिवसाची सुट्टी भेटली मला.
हे व्हिडिओ <laughs> भेटली म्हणून समज.
आणि पुढच्या वेळेस त्याला पण घेऊन येतो.
<laughs> फायनली सावळा घाटाचा जो तो मेन प्लेस आहे, जागा आहे, त्या जागेला आम्ही पोचलो आहे. आता इथं मी व्हिडिओ थोडा वेळ बंद करणार आहे. पाऊस येईपर्यंत आम्ही इथं वेट करणार आहे आणि मी इथं थोडंसं शांत बसणार आहे, फक्त पावसाची वाट बघू आणि पाऊस आल्यानंतर बाकीचं शूट कंप्लीट करू आणि मग बघूयात पुढं अजून काय होणार आहे. आत्तापर्यंत अजिबात मला असं मनासारखं नाही झालेलं आहे, कारण की आताही पाऊस नाही आला आहे. तर पाऊस येऊपर्यंत आम्ही इथून जाणारच नाही आहे. पाऊस येऊ दे, मग आपण परत व्हिडिओ स्टार्ट करू आणि मग बघू पुढं काय मजा होणार आहे ते.
सह्याद्री कधी नाराज करत नाही, तसंच सावळा घाटानं पण आज नाराज केलंच नाही. आपलं सौंदर्य बरोबर दाखवलं, पण देवांनी पाणी दाखवलंच नाही. डोंगर तयार होते, पावसानेच मूड ऑफ केलता. सौंदर्य होतं, वाट पाहणं होतं, पण आभाळानं पाठ फिरवली ती फिरवलीच. वरून देव काय आलेच नाही ती शेवटी भेटायला. मग त्यांनी पाठवलं असेल या ढगांना. ढग जमत होतं, असं वाटत होतं की भेटायला आले ती, पण ती जात होती पुढं दुसऱ्या गावाला.
आणि आता वाजलेत 3:15 आणि आपण रिटर्न जातोय. शेवटी पाऊस काय आला नाही आहे. आम्ही खूप वेळ झालं वेट केलं, टाईम लॅप्स वगैरे केले, पाऊस थेंब थेंब पडत होता, पण पाऊस शेवटपर्यंत काय आला नाही आहे. सो आता अंधार पडायचे चान्सेस आहेत, म्हणून आता आम्ही रिटर्न जातोय. सो तोपर्यंत तुम्ही होप सो हा व्लॉग एन्जॉय केला असेल तर तुम्ही दुसरेसुद्धा माझ्या आधीचे व्लॉग बघून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र. हा प्रशांत डायलॉग,
थांबू नको, चलत राहा.
तू थांबू नको, पाऊस येईल नाही येईल काय माहीत नाही, पण तू थांबू नको, तू ट्रेकला येत राहा. पाऊस कधी ना कधी येणार आहे, तू जात राहा. ऑफिसला सुट्टी काढ, आजारी पड, मॅनेजरला सांग आजी आजारी आहे, पण तू थांबू नको, तू ट्रेकला येत राहा. सुट्टी काढ, नाहीतर घरी बस, नाहीतर घरच्यांना आजारी पड, पण तू थांबू नको, तू ट्रेकला येत राहा. पाऊस येईल, तू पण ट्रेकला येत राहा, जात राहा, मित्रांना सोबत घेऊन जात राहा.